तर कळव्यातील 38 विद्यार्थ्यांना विषबाधा झाली, यावर KedarDighe यांनी आरोप केलेला आहे. राज्य शासनाच्या पोषण आहारामध्ये निकृष्ट दर्जाचा आहार दिला जातोय असा आरोप त्यांनी केलाय. राज्य शासनाच्या पोषण आहारामध्ये निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं जातंय असं KedarDighe यांनी गंभीर आरोप केलाय. कळव्याच्या सह्याद्री शाळेतील 38 विद्यार्थ्यांना विषबाधा झाली, यावर त्यांनी हा आरोप केलाय. राज्य शासनाच्या पोषण आहारामध्ये निकृष्ट दर्जाचं जेवण देत असल्याचा गंभीर आरोप दिघे यांनी केलाय. कळव्यातील सह्याद्री शाळेतील 38 विद्यार्थ्यांवर उपचार सुरू आहेत. या 38 विद्यार्थ्यांना विषबाधा झाली आहे. दरम्यान या सर्व विद्यार्थ्यांवर Kalwa येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर KedarDighe यांनी सरकारला काय सवाल उपस्थित केलाय पाहूयात. राज्यात शाळांमध्ये दिल्या जाणाऱ्या पोषण आहाराची गुणवत्ता तपासा. अनेक शाळांमध्ये निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं जात असल्याच्या तक्रारी आहेत असं KedarDighe यांनी म्हटलंय. सहकार विद्या प्रसारक मंडळाच्या शाळेत असा प्रकार उघडकीस आलाय असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. 40 विद्यार्थ्यांना आहारातून विषबाधा झाली आहे. विद्यार्थी सुखरूप आहेत, कारवाई होणार का असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.